विमानतळावरून एक महत्त्वाची बातमी समोर येते. मुंबई विमानतळावरती प्रवाशांचा संताप बघायला मिळतोय. एअर इंडियाच्या विमानाला वारंवार उशीर होत असल्यामुळे प्रवासी हे चांगले संतप्त झालेले आहेत. सकाळी सव्वा अकराचं एअर इंडियाचं मुंबई दिल्ली विमान हे अजून सुद्धा आलेलं नाही, त्यामुळे प्रवाशांचा मोठ्या प्रमाणात संताप बघायला मिळतोय. अजय माने आमचे प्रतिनिधी अधिकची माहिती देतात. अजय, विमानतळावरती प्रवाशांचा संताप बघायला मिळतोय.
अमित, आपण जर पाहिलं तर एअर इंडियाच्या बाबतीत हे वारंवार घडत असल्याचं प्रवाशांनी आता थेट जो तो आरोप केलेला आणि त्याच अनुषंगाने आज सव्वा अकरा वाजता दिल्लीसाठी मुंबई विमानतळावरून जे विमान उडणार होतं ते अद्याप आलं नाही. आता जर आपण पाहिलं तर वेळ सव्वा बारा झालेली, तासभर उलटून गेलेला आहे, पण अद्यापही प्रवासी जे आहेत ते वेटिंग रूम मध्येच आपल्याला पाहायला मिळतात. त्या संदर्भात त्यांनी आता थेट तिथं विमानतळावर असलेल्या अधिकाऱ्यांशी संवाद साधण्याचा प्रयत्न केला.
निश्चित अजय, यापूर्वी सुद्धा अशा अनेक तक्रारी प्रवाशांकडून बघायला मिळालेल्या आहेत. धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी.